आईना बनने का हर्जाना अब भरना है मुझे, कब का टूट चुका हूँ अब बिखरना है मुझे, ये बता सादा दिल और कितने इम्तिहान से गुजरना है मुझे. हे शब्द आहेत राज्यात पहिल्यांदाच पन्नास खोके एकदम ओकेची घोषणा देणाऱ्या आमदाराची. आपली खतखत, आपली बोलणी, आपला आनंद किंवा आपली नाराजी अनेकदा शेरो शायरीच्या माध्यमातून व्यक्त करणारा तो आमदार, तेव्हाचा आणि आताचा माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतोय. आपला पक्ष सोडून इतकी मोठी निष्ठा असताना सुद्धा त्याला भाजपमध्ये प्रवेश करावा लागतोय. त्यामुळंच याची चर्चा राज्यामध्ये रंगली आहे. त्या आमदाराचं नाव आहे kailas gorantyal. जालन्याचे माजी आमदार आणि काँग्रेसचे मोठे नेते आता दानवेंच्या उपस्थितीमध्ये, बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पण त्यांच्या प्रवेशापूर्वी काही गोष्टी जालन्यामध्ये घडल्या त्याची नोंद घेणं गरजेचं आहे. kailas gorantyal काँग्रेसला का सोडतायत, भाजपमध्ये का जात आहेत, यामागे चकवा नीतीची जी चर्चा होते ती चकवा नीती नेमकी काय आहे आणि त्याच ब त्याचबरोबर जालन्यामध्ये काही छुप्या राजकीय भेटींचं गूढ नेमकं काय आहे. इतकंच नाही तर जर kailas gorantyal हे भाजपमध्ये गेले तर त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून अर्जुन खोतकर यांची झोप का उडाली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहिला प्रश्न, kailas gorantyal हे काँग्रेस का सोडतायत? तर त्यांची नाराजी ही पहिली आहे की विधानसभा निवडणूक ज्यावेळेला मी लढवली त्यावेळेला माझ्या पक्षाने मला पाठबळ दिलं नाही, मला रिसोर्सेस पुरवले गेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे किंवा अशी त्यांची तक्रार आपण काँग्रेस पक्षाकडे असल्याचं म्हणू शकतो. मी विद्यमान आमदार होतो, त्यामुळं पहिल्या यादीत माझ्या उमेदवारीची घोषणा मला अपेक्षित होती, पण ते तसं काही झालं नाही. त्यानंतरच्या यादीमध्ये माझं नाव आलं, अशी सुद्धा त्यांची एक दुसरी महत्त्वाची नाराजी आहे. तिसरी महत्त्वाची नाराजी जी काँग्रेसच्या बाबत महाराष्ट्रातच नाही तर राष्ट्रीय स्तरावर असते की राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांची मी सब सभा मागितलेली होती, ती सभा मागूनही मला मिळाली नाही असं म्हणणं kailas gorantyal यांचं होतं. परिणामी मला अमित देशमुखांना लातूरहून बोलावून माझी सांगता सभा घ्यावी लागली असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये पक्षाने मला योग्य ती साथ दिली नाही. एक उमेदवार होता बंडखोर अब्दुल हफीज नावाचा, काँग्रेसचाच नेता होता, त्याला विधानसभा निवडणूक लढायची होती पण पक्षाने त्याला तिकीट दिलं नाही. त्याची बंडखोरी रोखण्यात पक्षाच्या नेत्यांना अपयश आलं, त्याचा फटका मला बसला आणि विधानसभा निवडणुकीमध्ये त्या बंडखोर उमेदवाराने म्हणजेच अब्दुल हफीज यांनी तीस हजारपेक्षा अधिक मतं घेतली आणि तेवढ्याच मताधिक्याने अर्जुन खोतकर विजयी झाले. त्यांची त्या त्यांना रोखण्याला काँग्रेस त्यांना रोखण्यात काँग्रेसला अपयश आलं किंवा असफल काँग्रेसचे नेते झाले, म्हणून मी काँग्रेस सोडण्याचा विचार करतोय असं त्यांचं म्हणणं आहे. जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी गोरंट्याल यांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न केले, त्यांना भेटण्याचाही प्रयत्न केला, परंतु ते प्रयत्न असफल असल्याचं सांगितलं जात आहे. आता उद्या किंवा परवा गोरंट्याल हे भाजपमध्ये प्रवेश करू शकतात, पण त्यांच्या भाजप प्रवेशाची नेमकी कारणं काय आहेत, ते भाजपमध्ये का जात आहेत? विधानसभा निवडणूक हरल्यानंतर कैलास गोरंट्याल यांना एक प्रकारे राजकारणात पुन्हा सक्रिय व्हायचं आहे, कारण आता आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून जर आपण जर बघितलं तर जालना विधानसभा मतदारसंघामध्ये आलटून पालटून आमदार झालेले आहेत आणि ते दोनच आमदार आहेत, एक अर्जुन खोतकर आणि दुसरे कैलास गोरंट्याल. तर आताच्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर गोरंट्याल यांना विधान परिषदेवर जाणे विधान परिषदेचा आमदार होण्याची सुप्त इच्छा असल्याचं राजकीय वर्तुळात सांगितलं जातं आणि ती इच्छा त्यांची पूर्ण सध्या कोण करू शकतं तर कदाचित शिवसेना करू शकते, राष्ट्रवादी करू शकते, पण तुलनेत भाजप त्यांना अत्यंत सोपा आणि एक प्रकारे गरज असलेला पक्ष ठरू शकतो, कारण रावसाहेब दानवे यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे आणि त्यांना तिथं काही राजकीय मित्रांची सुद्धा गरज आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भासू शकते. प्रामुख्याने जालना विधानसभा मतदारसंघात जिथे दानवेंचे कट्टर राजकीय वैरी अर्जुन खोतकर हे आमदार आहेत आणि खोतकर आणि दानवे यांच्या वादाला आपण काही वेगळं सांगून देण्याची गरज नाही, महाराष्ट्राने अनेकदा त्यांचे वाद उघडपणे बघितलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जालना नगर परिषद आता न महानगरपालिका झालेली आहे आणि या निमित्ताने कैलास गोरंट्याल यांना पुन्हा एकदा राजकारणामध्ये आपली शक्ती दाखवण्याची संधी प्राप्त होणार आहे. आता ती काँग्रेसमध्ये होणार होती, कदाचित आता ती भाजपमध्ये येऊ शकते. त्यांचे पुत्र जे आहेत अक्षय गोरंट्याल हे जालना शहर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ॲक्टिव्ह आहेत, भेटीगाठी घेत आहेत. अर्थातच त्यांना महानगरपालिकेची निवडणूक लढायची आहे आणि या निमित्ताने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपला प्रभाव दाखवून आपल्या मुलाचं राजकारण सेट करण्यासाठी सुद्धा एक प्रकार एक त्यांचे प्रयत्न आहेत कैलास गोरंट्याल यांचे. त्यांच्या मुलाला लॉन्च करायचं आहे त्यांना राजकारणामध्ये. आतापर्यंत त्यांनी राजकारणामध्ये आमदार आणि वेगवेगळी पदं भूषवलेली आहेत, पण तरीसुद्धा गोरंट्याल यांना पक्षा सत्ताधारी पक्षाचं पाठबळ हवंय, ते कशासाठी तर अर्जुन खोतकर यांच्या राजकारणाचा सामना करण्यासाठी. दोन्ही नेते आपापसात अनेकदा एकमेकांवरती आरोप करत असतात आणि मागच्या काही काळामध्ये kailas gorantyal यांचा दावा आहे की खोतकरांनी माझ्या कुटुंबियांवरती आरोप केले आणि हा आरोप करताना गोरंट्याल यांनी खोतकरांच्या काही गोष्टी आम्ही सुद्धा बाहेर आणणार आहे असा सुद्धा खुलासा त्यांनी केला. पण महानगरपालिका निवडणुकीमध्ये खोतकरांच्या राजकारणाला पर्याय देण्यासाठी kailas gorantyal आता हे भाजपमध्ये जाऊ शकतात असा विचार त्यांच्या डोक्यामध्ये आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे की भाजपला कैलास गोरंट्याल का हवेत? म्हणजे असा शहर किंवा असा जिल्हा जिथे भाजपचे मोठमोठे नेते आहेत, Babanrao Lonikar आहेत, रावसाहेब पाटील दानवे आहेत किंवा वेगवेगळे नेते आहेत, तिथे गोरंट्यालांची गरज भाजपला काय आहे? तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा की आता पहिल्यांदाच तिथे महानगरपालिका पालिकेची निवडणूक होणार आहे आणि ही पहिलीच निवडणूक, पहिलीच महानगरपालिका ही आपल्या नावावर करायची असेल तर शहरातला महत्त्वाचा नेता आपल्यासोबत घेणं गरजेचं आहे. म्हणजे याची जाण कदाचित भाजपला आहे आणि भाजप हे हे आपण ज्याला म्हणूयात की राजकीय समीकरण राज्यभरात बांधतायत, हा त्याच समीकरणाचा एक भाग म्हणून kailas gorantyal यांना भाजप आपल्या पक्षात घेऊन महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ शकतं. त्याचबरोबर kailas gorantyal यांच्याच खांद्यावरती महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी जर दिली तर कदाचित पक्षाला यश मिळेल असं सुद्धा भाजपला वाटू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की भाजप म्हणजेच रावसाहेब दानवे यांच्या विरोधात अर्जुन खोतकर हे सातत्याने विधानं करत असतात. अर्थात आता जरी त्यांचा त्यांचे ते थोडेसे शांत झालेले असले तरी सुद्धा आगामी काळामध्ये हा वाद पुन्हा एकदा उभ उद्भवू शकतो. त्यामुळं दानवेंच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून अर्जुन खोतकर यांच्या राजकारणाला पर्याय देण्याचा प्रयत्न भाजपसुद्धा करू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जालन्यातल्या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांना लीड मिळालेली नव्हती, त्यांचा पराभव झाला. जालना विधानसभा मतदारसंघातून सुद्धा त्यांना लीड मिळालेली नव्हती. त्यामुळं कुठेतरी रावसाहेब दानवे हे सुद्धा प्रयत्न करतायत की जालन्यामध्ये kailas gorantyal यांना ताकद देऊन आगामी लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून काही वेगळं समीकरण बांधता येईल का किंवा राईट पोझिशनला येता येईल का, हा सुद्धा त्यांचा प्रयत्न आहे. काही सुप्त किंवा गुप्त भेटींची सुद्धा चर्चा जालन्यामध्ये रंगलेली आहे. Babanrao Lonikar यांची kailas gorantyal यांनी यांनी भेट घेतलेली होती, म्हणजे ते भाजपचे नेते आहेत, आता वादग्रस्त विधानं केली म्हणून सुद्धा ते चर्चेत आहे, पण तरी सुद्धा एक ती भेट होती. दुसरी महत्त्वाची भेट भोकरदन, जे रावसाहेब दानवे यांचं मूळ मतदारसंघ आहे, तिथं त्यांचं गाव सुद्धा आहे, त्याच गावामध्ये गोरंट्याल यांनी रावसाहेब दानवे यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. आणि त्याचबरोबर त्यानंतर भाजपच्या काही बड्या नेत्यांसोबत, शीर्ष नेत्यांसोबत महाराष्ट्राच्या दानवे यांनी गोरंट्यालांची भेट घालवून दिली अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. मग ते नेते मुख्यमंत्री DevendraFadnavis आहेत की प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत किंवा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत, याची स्पष्टता अजून होऊ शकलेली नाही. पण गोरंट्यालांचा पक्षप्रवेश हा कन्फर्म मानला जातोय. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे अर्जुन खोतकर यांची राजकीय कोंडी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.